नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी भरपूर शेतकरी जे मोसंबी बाग उपटण्याकडे जात आहेत, आपल्या जमिनीचा अभ्यास न करता, पाणी व्यवस्थापन न करता आणि त्याच्यामध्येच आपलं फळाला आलेली मोसंबी बाग हे आपण उपटून टाकतोय. नेमकं त्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे हे आपल्याला माहित नसतं, आपण माती परीक्षण केलेलं नसतं आणि त्याच्यानंतर अधुऱ्या माहितीमध्येच आपण मोसंबी बाग जर उपटत असेल तर नक्की थांबा. इथं आपण याच विषयी माहिती घेऊन आलेलो आहोत, कारण जमिनीचा अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे आणि कोणत्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने मोसंबी बाग ही चांगल्या प्रकारे येऊ शकते याचे सर्व फील्ड अनुभव किंवा आपण जे बगीच्यावरती हिंडतो आणि प्रत्यक्षरित्या अनुभव घेऊन काम करतो त्याच माध्यमातून आज मी तुमच्या समोर ही सगळी माहिती देणार आहे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, आज प्रामुख्याने हा विषय काय घ्यावा लागतोय तर कारण भरपूर शेतकरी मोसंबी बाग ही जमिनीमध्ये आपल्या लावतात, त्याचबरोबर आपल्या जमिनीचा अभ्यास महत्वाचा असतो आणि त्याच्यानंतर कुणाचं मार्गदर्शन न घेता किंवा त्याचमध्ये अधुरी माहिती आपल्याला असताना आपण कोणते अन्नद्रव्य दिले पाहिजे, कशा प्रकारे दिले पाहिजे हे सर्व न करताच मोसंबी बाग जर उपटण्याकडे तुम्ही चालले असाल तर नक्की थांबा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, तुमचे अनुभव कसे आहेत तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. चला आपण आज बघूयात की जमिनीचे कोणते प्रकार पडतात आणि याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने कार्य करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जमिनीमध्ये काळी जमीन येते, त्याचबरोबर काळी माती ब, काळी जमीन ब म्हणजे तुम्ही म्हणता ना हा काय प्रकार आहे. मित्रांनो, काळ्या जमिनीमध्ये सुद्धा फरक आहे आणि एकदम काळी माती जी असते तर तिथं सुद्धा कधी कधी फ्लावरिंगला अडचण येते, मोसंबी बाग ही व्यवस्थितरित्या डेव्हलप होत नाही. त्या जमिनीमध्ये कोणते नेमकं फुल काढण्यासाठी हार्मोन्स कमी पडतात किंवा अन्नद्रव्य कमी पडतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचमुळं या ठिकाणी काही काळ्या जमिनीमध्ये एकदम क्वालिटी माल येतो किंवा क्वालिटी झाडं फुटतात आणि काही काळ्या जमिनीमध्ये या ठिकाणी आपल्याला झाडं फुटताना दिसत नाहीत. मित्रांनो, या ठिकाणी त्याचबरोबर हलकी जमीन आणि मध्यम जमीन, त्याचबरोबर चुनखडयुक्त जमीन आणि खडा जमीन. खडा जमिनीचा प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये चून खड्यासारखे खडे वाटतात, जमीन कितीही ताणली तरी सुद्धा त्या ठिकाणी भेगा पडत नाहीत, ती जमीन जशाला तशीच दिसते, परंतु त्या ठिकाणी झाडं सुकल्यानंतरच लक्षात येतं की आपली जमीन ही ताणलेली आहे किंवा याला व्यवस्थित ताण बसलेला आहे. आणि त्याचबरोबर सानवट जमीन हा एक जमिनीचा प्रकार खूप अवघड आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी त्या जमिनीमध्ये बाग डेव्हलप करणं खूप जड आहे आणि तिच्यामध्ये सुद्धा कसं कार्य करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु आपल्याला आता सध्याची जी अडचण येते ती म्हणजे चुनखडीयुक्त जमिनीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येतात आणि त्याच जमिनीचा आपण आज या ठिकाणी अभ्यास करणार आहेत की चुनखडीयुक्त जमीन नेमकं आपल्याला याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि मोसंबी बाग कशा पद्धतीने डेव्हलप करायची. मित्रांनो, झाडं पाच वर्षाची होतात, त्याच्यानंतर जर काढायची वेळ येत असेल तर त्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही, कारण मोसंबी बाग ही चुनखड जमिनीवर सुद्धा चांगल्या प्रकारे आणलेले, स्वतः आपणच तिचे अनुभव घेतलेले मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहेत. जमीन कशी, तिच्यावरची झाडं कशी, तिच्यावरती माल कसा आहे, कारण एक सहा ते सात वर्षाच्या बगीच्यामध्ये दहा ते बारा टन माल आपण या ठिकाणी आज पण काढतोय. आणि आपणच नाही तर जवळजवळ आसपासच्या शेतकऱ्यांना सुद्धा, जेवढे आपले शेतकरी तर त्यांचे सुद्धा झाडं चांगल्यापैकी डेव्हलप करून या ठिकाणी माल काढतोय. आणि विशेष म्हणजे त्या जमिनीमध्ये फळगळीचं प्रमाण सुद्धा नगण्य आहे किंवा फळगळ नाही मध्ये जमा आहे. आणि त्याचमुळं चुनखडीयुक्त जमिनीमध्ये ज्यांच्या पण बागा आहेत जवळजवळ एक ते दीड फुटाचा थर फक्त आपला सुपीक आहे आणि त्याच्या खाली जर जेसीबीचं खोरं मारलं तर त्याच्यामध्ये पाणी सुद्धा जिरत नाही, एवढी भयानक जमिनीची अवस्था आहे. परंतु त्या जमिनीमध्ये सुद्धा आपण आपली जी बाग आहे तर ती एकदम तग धरून आहे आणि त्याच्यावरती माल आज चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटीचा निघतोय, झाडं पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. करताना चुनखडीयुक्त जमीन आपली जर असेल तर याच्यामध्ये झाडाला कशा पद्धतीने जपलं पाहिजे आणि जेणेकरून चांगली फ्लॉवरिंग आली पाहिजे, चांगली फळ सेटिंग झाली पाहिजे आणि माल शेवटपर्यंत टिकला पाहिजे. मित्रांनो, चुनखडीयुक्त जमिनीचं तर पहिले कारण आहे की तुम्ही पाणी व्यवस्थापन, पाणी कशा पद्धतीचं देता. पाणी व्यवस्थापन जर आपलं चुकलं तर या ठिकाणी भरपूर समस्या या ठिकाणी आपल्याला येतात. पाणी व्यवस्थापन मुख्यत्वे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. झाडाचं सत्तर ते ऐंशी टक्के जर दुश्मन कोण असेल तर पाणी आहे आणि त्याचबरोबर पाणी जीवन जरी असलं तरी पाणी हे दुश्मन सुद्धा ठरू शकतं. तुम्ही जर कंटिन्यू आता पाणी देण्याची पद्धत बघूयात. पाणी जर आपल्याला आपण जसं बघतोय की आपण एक झाडाची फडकी पाडतोय, एक मधली फडकी पाडतोय, मध्ये ड्रिपनं पाणी देतोय, एक जी फडकी असते तिनं लोड पाणी देतोय, परंतु पाणी जमिनीला द्यायचं किती हा प्रामुख्याने महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाणी देताना या जमिनीमध्ये वापसा परिस्थिती सगळ्यात महत्त्वाची. मित्रांनो, ज्या वेळेला आपण बाग तानावर धरतो तर त्यावेळेला या जमिनी पूर्णतः सिमेंटासारखं होऊन जातात आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी रोटा किंवा अन्य इतर साधनं जर आपण वापरायला गेलं तर ते सुद्धा घुसत नाही. परंतु या जमिनीमध्ये पाणी देताना सुरुवातीचं पाणी आपण कसं दिलं पाहिजे, जे बाग फोडायचे त्यावेळेस पूर्ण रान आपल्याला ओलं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपली झाडं अशी या ठिकाणी असतील, मोसंबीची बाग आपली जर चांगल्यापैकी डेव्हलप असेल किंवा डेव्हलप जरी नसली तरी आपली बाग जर या ठिकाणी असेल आणि त्याच्यानंतर आपण याला पाणी देतोय तर पूर्णतः पूर्ण मुळ्या भिजणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच आपली बाग ही पूर्णपणे ऍक्टिव्ह होते. मित्रांनो, या ठिकाणी दुसरी गोष्ट की ज्या वेळेला आपण पाण्याचा वापर करतोय, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आपल्याला याच्यामध्ये जर सतत आपण जर पाणी लोड देत राहिलं तर खाली जमिनीचा भाग, चुनखडीयुक्त जमिनीचा भाग मुख्यत्वे करून हा चिकट बांधलेला असतो आणि तुम्ही ज्यावेळेस पाणी देता कंटिन्यू जर आपलं पाणी आपल्या झाडाच्या फडकीना किंवा या दुसऱ्या पण फडकीना जर चालू असलं तर या ठिकाणी झाडांच्या मुळा ज्या असतात तर त्या लॉक होतात, जीवाणूचं कार्य पूर्णपणे ठप्प होतं आणि झाडांच्या मुळांना या ठिकाणी बुरशीचा उपद्रव व्हायला सुरू होतो. या ठिकाणी ज्या वेळेला बुरशी झाडांच्या मुळांना लागन त्यावेळेस झाड ऑटोमॅटिक वर पिवळं पडतं. त्याच्यानंतर झाडाची पानं हळूहळू ही ड्रॉपिंग व्हायला सुरुवात होतात आणि या ठिकाणी झाडाची पूर्णपणे पानं जर ड्रॉप झाली तर त्याच्यानंतर झाडं काडीवर येण्याची शक्यता शंभर टक्के. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला या जमिनीमध्ये तारतम्य धरणं गरजेचं आहे, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. चुनखडीयुक्त जमीन आणि पाणी ह्या दोन्ही गोष्टी जर आपण सांभाळल्या नाही तर मित्रांनो आपली बाग ही उपाटल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. त्याच्यासाठी सांगतो तुम्हाला दोन गोष्टी ह्या अनुभवातल्या आणि आपल्या स्वतःच्या घरच्या आहेत आणि आपण ती बाग डेव्हलप पण केलेली आहे आणि आज बाग चांगल्या क्वालिटीची आहे. मित्रांनो, या ठिकाणी या झाडांना पाणी देताना सुरुवातीला आपलं जर आपण पूर्ण रान ओलं करून घेतलं सुरुवातीच्या जे बाग फोडायचे असते त्यावेळेस, नंतर दुसरी स्टेज जी येते त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की आपली या ठिकाणी ड्रीप असते तर हे फडकीमध्ये ड्रीपचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा, कारण आपली या ठिकाणी नळी असते. तर इथं आपल्याला जवळजवळ दोन ते तीन पाणी आपल्याला ड्रीपच्या साहाय्याने द्यायचे, पण पाणी फक्त एक आठ तासाचा गॅप चालवल्यानंतर पाणी त्या ठिकाणचं बंद करायचंय आणि पाणी बंद केल्यानंतर परत पुन्हा एकदा चांगल्या वापसा परिस्थितीमध्ये किंवा झाडांना ज्या वेळेस पाण्याची गरज असेल त्याच वेळेस झाडांना पाणी द्या ड्रीपच्या साहाय्याने. मित्रांनो, त्याच्यानंतर आपली जी फडकी असते ही मधली, तर ही मधली फडकी आहे कारण इकडं पण आपलं एक झाड आहे असं गृहीत धरा, या ठिकाणी पण आपलं एक झाड आहे आणि त्याच्यानंतर ही आपली मधली फडकी आहे, तर या फडकीला एकदा आपण पाणी देऊ शकता. त्याच्यानंतर परत ज्या वेळेला आपल्याला ही भिजून झाल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणीच पाणी द्यायचंय झाडांना आणि त्याच्यानंतर आपल्या बागेला जेवढं पाणी लागतं, आपल्याला जमिनीला पाणी नाही द्यायचं तर आपल्याला झाडांना पाणी द्यायचंय जेणेकरून आपली बाग चांगली राहील. दुसरा विषय घेऊया आणि तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, आपल्या चुनखडीयुक्त जमिनीचा हा पीएच हा वाढलेला असतो आणि हाच पीएच मेंटेन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने पीएच मेंटेन करू शकतो. पहिलं तर आहे या ठिकाणी आपण मळीचा वापर करू शकतो, जी कारखान्याची मळी येते आणि सल्फर मळीमध्ये जास्त असतं आणि त्याच्यानंतर आपल्या जमिनीचा पीएच हा व्यवस्थित होत असतो किंवा मेंटेन होत असतो. किंवा मळीचा जर आपण वापर नाही केला तर किमान सल्फरची मात्रा व्यवस्थित देणं हे आपल्याला गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला अन्नद्रव्यामध्ये द्यायचे ते म्हणजे सुरुवातीला पाट पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाण्यामध्ये तुरटीचा वापर करायचा आहे. प्रति एकरसाठी दोन ते अडीच किलो तुरटी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे, कारण तुरटीच्या साहाय्याने सुद्धा आपण जमिनीचा चांगल्यापैकी पीएच मेंटेन करू शकतो. आणि चुनखडीयुक्त जमिनीचा थोडासा कॅल्शियमचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये जास्त असतं, त्याच्यामुळे कॅल्शियमचं प्रमाण जरी थोडंसं कमी राहिलं तरी चालेल, पण या ठिकाणी पीएच वाढून द्यायचा नाही आणि तुरटीचा सुद्धा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, रेग्युलरली आपण जर तुमचे झाडं पिवळे पडलेले, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये झाडं जर पिवळी पडलेली असेल तर या ठिकाणी आपल्याला काय काय गोष्टी करता येतील जेणेकरून आपली झाडं ही वाचली पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सोडायचं त्याला झिंक प्लस त्याच्यामध्ये फेरसचा वापर करायचा आहे. फेरस ह्या दोन गोष्टी जर आपण दिल्या त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या झाडावरती ट्रीटमेंट करायची. आपली जर बाग पिवळी पडलेली असेल तरचा विषय चालू आहे, कारण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं मोजकं ठेवावं लागतं, जेणेकरून जमीन खाली वापसा परिस्थिती लवकर घेत नाही, त्याच्यामुळे जमीन चिकट होते आणि मुळांचं कार्य थांबलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला पहिलं तर वापसा परिस्थिती पाण्याच्या माध्यमातून ठेवायची. दुसरा विषय येतो, पिवळी जर झाडं पडलेली असेल आपली तर याच्या माध्यमातून आपण झिंक फेरस द्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकोणीस एकोणीसचा सुद्धा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तीन एकोणीसचा वापर जर आपण केला तर मित्रांनो निश्चितच आपल्या झाडावरची ग्रेनरी वाढन, अन्नद्रव्याचा पुरवठा झटपट होईल आणि आपल्याला हिरवे पानावर आलेले दिसतील आणि जे आगरी येणार आहे ती चांगल्यापैकी डेव्हलप होईल. मित्रांनो त्याचबरोबर चौथी जी गोष्ट येते आपल्याला या ठिकाणी, तर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर जर करता आला तर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर प्लस त्याच्यामध्येच आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे मॅग्नेशियम. आता या ठिकाणी मॅग्नेशियमचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करायचा आहे. मॅग्नेशियम प्लस आपल्याला या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. मित्रांनो आता या ठिकाणी चुनखडीयुक्त जमिनीमध्ये जर बाग पिवळी पडलेली असेल तर या चार गोष्टी प्रथमतः देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली बाग व्यवस्थित हळूहळू का होईना रिकवर व्हायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर आपण मी पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो की पाणी व्यवस्थापन चांगलं करा. या ठिकाणी मित्रांनो दुसरा जे आपल्याला डोस करायचा आहे आणि या ठिकाणी अन्नद्रव्याचं जर व्यवस्थापन करताना जर तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही जर फॉस्फरसची मात्रा व्यवस्थित दिलेली आहे, कारण कॅल्शियमयुक्त जमीन असल्यामुळं फॉस्फरस जर अवेलेबल होत नसेल किंवा कॅल्शियम आणि फॉस्फरस या दोन गोष्टी थोड्याशा क्रॉस कंटेन असल्यामुळे जर तुम्ही फॉस्फरस दिलाय परंतु तो अवेलेबल होत नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिडचा सुद्धा वापर करायचा आहे. फॉस्फरिक ऍसिडचा सुद्धा वापर करायचा आहे. फॉस्फरिक ऍसिडचा जर आपण वापर केला तर मित्रांनो आपल्या झाडामध्ये जी पण फॉस्फरसची डेफिशियन्सी दिसते तर ती डेफिशियन्सी दूर होऊन आपल्या झाडांना एक फॉस्फरस लेवल चांगल्यापैकी भेटेल आणि त्याच्यानंतर सुद्धा फुलकळी म्हणा किंवा झाडाची मजबूती, खोडाची मजबूती, फांद्यांची मजबूती, पानाला चांगलं साईज, तर या सर्व क्रिया या फॉस्फरसच्या माध्यमातून होतात आणि आपली जी झाडांना गरज असते फॉस्फरिक ऍसिडची किंवा फॉस्फरसची तर ती पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून आपली झाडंही चांगली होणार. या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिडचा वापर केल्याच नंतर आपल्याला या ठिकाणी करायचा तो नत्राचा वापर म्हणजे आपल्याला युरिया सुद्धा या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो जवळजवळ आपल्या मोसंबी बागेमध्ये वार्षिक जो दीड किलो प्रति झाडाला युरियाची मात्रा देणं गरजेचं आहे, जेणेकरून तीन टप्प्यामध्ये, एका टप्प्यामध्ये न देता तीन टप्प्यामध्ये आपण ही मात्रा देऊ शकतो. आणि जे पण अन्नद्रव्य असतात तर ते खालून अपटेक करण्यासाठी सुद्धा युरियाची किंवा नत्राची मदत होत असते, त्याच्यासाठी आपल्याला युरियाचा सुद्धा या ठिकाणी वापर करायचा आहे. जर मोसंबी बाग पिवळी पडलेली असेल तरच शेड्यूल आपलं चालू आहे आणि जर तुमची व्यवस्थित असेल मोसंबी बाग तर बाकी इतरत्र काही देण्याची गरज नाही. बेसल डोस मधून आपण तर देतोच आहे, परंतु त्याच्यामध्ये दोन मुख्य गोष्टीचा वापर करायचा आहे, ते म्हणजे एकोणीस एकोणीस आणि झिंक फेरस. या दोन गोष्टी आपण जर व्यवस्थितरित्या आपल्या बागाला जर दिला तर आपले बाग चुनखडीयुक्त जमिनीवर सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीची ही शंभर टक्के येणार. मोसंबी बागेला दोन डोस करा, जेणेकरून मोसंबी बागेला जी अन्नद्रव्याची गरज असते किंवा माल आपण जो मोसंबी बागेवरती घेतो, फळं घेतो, तर त्या साहाय्याने मोसंबी बाग वीक होत असते आणि त्याच्यासाठी खालून अन्नद्रव्याचा पुरवठा आपण जेवढा करू तर तेवढी मोसंबी बाग ही चांगली आणि तंदुरुस्त राहत असते. याच्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी आपण बेसल डोस दिल्यानंतर सुद्धा जर झाडं पिवळे असेल तर ह्या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी देताना तुम्हाला प्रमाण सांगतो. झिंक फेरस आपण या ठिकाणी पाचशे ग्रॅम घेऊ शकतो, पाचशे ग्रॅम झिंक आणि पाचशे ग्रॅम फेरस या ठिकाणी या दोन गोष्टी घेतल्या. एकोणीस एकोणीसचा वापर आपल्याला प्रति एकरसाठी या ठिकाणी करायचा आहे, तो म्हणजे जवळजवळ सहा किलो सहा किलो एकोणीस एकोणीसचा वापर करायचा आहे प्रति एकरसाठीचं प्रमाण आहे. आणि त्याचबरोबर मॅग्नेशियमचा वापर करताना पाच किलो पाच किलो मॅग्नेशियम आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपण जो सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करतो तर तो दोन किलो आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. दोन किलो सूक्ष्म अन्नद्रव्य जे वॉटर सोल्युबल मधून आपण सोडू शकतो ड्रिपच्या माध्यमातून, तर ते आपल्याला या ठिकाणी सोडायचे आहेत. मित्रांनो, फॉस्फरिक ऍसिडचा विषय युरियाचा, तर फॉस्फरिक ऍसिड आपण दोन लिटर आपल्या प्रति एकरी सोडू शकतो.
राहिला आणि
फॉस्फरिक ऍसिड घेताना मात्र चांगल्या क्वालिटीचा घ्या. या ठिकाणी दोन लिटर या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिड सोडायचे आणि युरिया सोडताना आपल्याला या ठिकाणी जवळजवळ बारा ते पंधरा किलोपर्यंत प्रति एकरसाठी आपल्याला या ठिकाणी युरियाची मात्रा ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकतो. किंवा आपण पाण्याच्या पुढे जर टाकायचा असला, ओपन युरिया जर टाकायचा असला तर आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्रॅम प्रति झाड या हिशोबाने टाकायचं आहे. तीनशे ग्रॅम प्रति झाड किंवा त्याचबरोबर पाण्यामध्ये जर सोडला तर पंधरा किलो किंवा बारा ते पंधरा किलो सोडू शकतो, पंधरा किलो ड्रिपमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कार्य केलं तर निश्चितच आपली मोसंबी बाग चांगली राहणार, मोसंबी बागेमध्ये कुठलीही समस्या येणार नाही. आणि अजून एक मुद्दा सांगतो, तुम्ही जर वारंवार मेहनत करत असाल तर मेहनत करणं टाळा. ट्रॅक्टरचे असेल, बैलांचे असेल, मोसंबी बागेमध्ये मेहनत फक्त दोन वेळेला करा. एक तर डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आपण मोसंबी बाग फोडत असतो, आंबे बार धरत असतो, आणि त्याच्यानंतर मेच्या शेवटला जेणेकरून आपल्याला त्या त्यानंतर पावसाळा लागलेला असतो, झाडं आपण थोडीशी ताणावर धरलेली असते किंवा मुर्गबार काही शेतकऱ्यांना फोडायचा असतो, तर त्यावेळेस आपण मेहनत करू शकतो. आणि मेहनत जर तुम्ही फक्त डिसेंबरमध्येच केली आणि त्याच्यानंतर आंबे बार धरला आणि तुम्ही जर मेच्या शेवटला मेहनत जरी नाही केली मित्रांनो तरी सुद्धा काही फरक पडत नाही, उलट आपली गळ ही कमी होते. आणि त्याच माध्यमातून मेहनत करताना मात्र वरचीवर करा, जास्त खोलून मेहनत करण्याच्या नादात लागू नका.
बागेमध्ये मोघडा हाणूच नका, कारण जेणेकरून आपण ज्या पण जारवा असतात तर त्या तोडून टाकतो आणि त्याच्यानंतर मोसंबी बाग जे अन्नद्रव्य घ्यायचं असतं तर ते घेत नाही आणि त्याच्यानंतर वीक होते आणि हळूहळू पिवळी पडायला लागते. त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीनं चुनखडयुक्त जमिनीमध्ये जर मोसंबी बागेचं नियोजन ठेवलं तर निश्चितच आपल्याला शंभर टक्के याचा फायदा होईल. आणि आपण हळूहळू या ठिकाणी काळ्या जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये, मध्यम जमिनीमध्ये किंवा खडा खडवट जमिनीमध्ये आणि या ठिकाणी सानवट जमिनीमध्ये कशा पद्धतीचं कार्य करायचं आहे तर हे सर्व शेड्यूल आपण एक एक करून हँडल करणार आहे. कारण आपलं फेब्रुवारी महिना चालू आहे आणि फेब्रुवारी महिन्याचं जे शेड्यूल आहे तर ते आपण जवळजवळ पूर्ण केलेले आहे आणि याच्यामध्येच आपल्याला आता थोडासा वेळ आहे म्हणून आपण आता जमिनीबद्दल माहिती जाणून घेऊ. त्याच्यानंतर मार्चचं जे शेड्यूल असणार आहे तर मार्च महिन्यातलं जे शेड्यूल आहे तर ते आपण व्यवस्थितरित्या पुढच्या महिन्यामध्ये सर्व माहिती देऊ, जेणेकरून शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून कमेंटद्वारे मला पण कळतं की तुमच्या समस्या काय आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक जरूर करून जा, जेणेकरून लाईकला पैसे नाही लागत आणि त्याने उत्साह वाढत असतो आणि कमेंटच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला कळतं की समस्या काय आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आणि इतर शेतकऱ्यांना काही अडचण येत असेल मोसंबी बागेमध्ये तर व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.